श्रेय खरं म्हणजे आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांनी एक हाती प्रचारची धुरा पूर्ण लोकसभेची सांभाळली आणि त्यासोबत भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे सर्व घटक पक्ष यांनी प्रचंड मेहनतीने काम केलं. त्यामुळे महायुती घटक पक्षाचे सर्व पदाधिकारी आणि तळागाळातले सर्व कार्यकर्ते, मग ते भारतीय जनता पार्टीचे असतील किंवा महायुतीचे असतील, यांनी प्रचंड मेहनतीने काम केलं. कारण अतिशय कमी वेळ मिळाला आम्हाला प्रचाराला, पण तरीसुद्धा त्या प्रचारामध्ये सर्वसामान्य जनतेपर्यंत सर्व कार्यकर्ते पोहोचले. त्यांना गेल्या 10 वर्षातली केंद्र सरकारची कामं ही प्रत्यक्षात आम्ही त्यांची जाणीव करून दिली आणि त्यामुळे जनतेने आम्हाला भरभरून आशीर्वाद हे मतदानाच्या रूपाने दिलेलं आहे. आणि त्यामुळे मी हा पूर्ण जो विजय हा पालघर लोकसभेतल्या सर्व कार्यकर्त्यांना आणि जनतेला विजय समर्पित करतो.
अरे हेमंत सावरा आगे बढ़ो, महायुतीचा.
मागील काळामध्ये बऱ्यापैकी विकास या मतदारसंघाचा करण्याचा प्रयत्न झालेला आहे. त्यामध्ये बरीचशी रखडलेली कामं आहेत. हॉस्पिटलची कामं असतील किंवा रेल्वेचे काही प्रकल्प असतील, जमिनीचे प्रकल्प आहेत. त्यासोबत ग्रामीण भागामध्ये कुपोषण आहे, स्थलांतर, बेरोजगारी आणि सागरी भागाचे काही प्रश्न आहेत. त्याच्यामुळे सर्वांना न्याय मिळेल अशा प्रकारे मी निश्चितच प्रयत्न करेन. आणि त्यामुळे राज्य सरकारच्या माध्यमातून किंवा केंद्र सरकारच्या माध्यमातून जी काही भरीव तरतूद ज्या पद्धतीने करता येईल अशा प्रकारचे फंड अवेलेबल करण्यासाठी मी निश्चित प्रयत्न करेन.
सर, आपले वडील विष्णू सावरा यांनाही लोक.